अजितदादव पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं त्यांना प्रथम तर मी श्रद्धांजली वाहतो जिल्हा परिषदेच्या निवडणुकी संदर्भामध्ये आज आपल्या युवतीमध्ये सभा आयोजित केली या सभेसाठी माडा लोकसभेचे लोकप्रिय खासदार धरणशील भैया म्हणजे पाटील बोडशे नाट्या बालाजी आणि या आपल्या जिल्हा परिषदेच्या गणातून माझे मोठे बंधू विजयराज डोंगरे पंचायत समितीच्या गणातून गणेश उत्तम मुळे हे दोघेही उभारलेले भैयाने सांगितलं पंधरा मिनिट पण भया इथं बॅटिंग करायची तर अर्धा पोट बॅटिंग करावी लागते तरी बी कमी बॉलमध्ये जादा रन काढायचे वीस नोव्हेंबरला मतदान झालं दादागिरी धडकशाही तानाशाही झुंडशाही काढून मोहच्या मायबाप जनतेनं तब्बल एकतीस हजार मतांनी राजन पाटलाचा पराभव करून मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं त्याच्यामध्ये आपल्या युतीचा सिंहाचा वाटा होता आपले या जन्मात नाही तर सात जन्मात मी कधी उकार विसरू शकणार नाही एवढं प्रेम मला युवती कराने दिलं वयासाहेब बाया साहेब गाव पलीकड रोपडे जे तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये येते त्यामुळे आमचे शिवार एक रोपडं झालेली होती आणि माझी आई शेटपळची माझी दादाच्या गावची माझी ही गाव इकडं बाप आणि तिकडं आई आणि मध्ये आमची युवती युवत्याने असते तर मानवानो वेळ कमी असल्यामुळं मी एवढं सांगतो मी आमदार होऊन बहिरसाहेब चौदा महिने झाले या चौदा महिन्यामध्ये गावातील तीन रस्त्याचं मुलमे करण्यासाठी पंधरा लाख रुपये दिले मरे मंदिर मंडप बांधण्यासाठी पाच लाख रुपये दिले मोरे गल्लीमध्ये कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी पाच लाख रुपये दिले गाव अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता करण्यासाठी दहा लाख रुपये दिले दलित वस्तीमध्ये भूमिगत गटार करण्यासाठी पाच लाख रुपये दिले दरीत वस्तीमध्ये फेवर ब्लॉक बसवण्यासाठी पाच लाख रुपये दिले दादा आत्ताच गेल्या महिन्यात मोहोळ इथे यवती खंडाळे पानंद रस्ता करण्यासाठी चोवीस लाख रुपये यवती पापडी रस्ता करण्यासाठी चोवीस लाख रुपये असा अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी या येवती गावासाठी मी आमदार झाल्यानंतर दिला आता आपल्याला पाटील साहेबांनी सांगितलं बावीस कामांची यादी पण मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो एक वर्षाच्या मी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी दिला तर ही राहिलेली कामं जितकी शक्य तेवढी कामं करण्याचा प्रयत्न मी करीन पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आपण विधानसभा जिंकल्यानंतर ना मोहोळची नगरपालिका जिंकली आणि मोहोळची नगरपालिका जिंकल्यानंतर ना आता ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे भैयासाहेब साहेब पालकमंत्री गणपतीच्या आरतीला कसा भरतोय तसा आमच्या मोहोळ तालुक्यात आणि काय केली ती भाषा आमदारांना ही भाषा माझ्यात गेल्यावर अभिजित पाटलावर टीका महोळमध्ये माझ्यावर टीका तुमच्या आता मालश्रेसला आल्यानंतर जानकर टीका आपल्यावर टीका सोलापूरला गेल्यानंतर ना प्रणती शिंदेवर टीका विजय द्याही हो पालकमंत्री होते परंतु विरोधी पक्षाच्या आमदाराला बोलवून मग नरसिंह अड्या असत गणपतराव देशमुख असं दादा यांना बोलून पहिल्यांदा सुद्धा निधी द्यायची उलट सत्ताधारी पक्षाच्या आमदार बयाब आमदारांना विजयदा परंतु पक्ष पार्टी वाढवण्याच्या संदर्भामध्ये दादागिरी दडपशाहीची भाषा करून या तालुक्याची सत्ता गेलेली आहे या तालुक्याची आमदारकी गेली मला सांगितल्याप्रमाणे दादा माझा पाय खूप चांगला आहे वय साहेब मी आमदार झालो ह्याने अनगरला ने नेलेलं अनगर आपण तहसील कार्यालय ताबडतोब आमदार मी आमदार झालो ह्यांच्या ताब्यातली नगरपालिका बयास चाळीस वर्षानंतर ताबडतोब आपल्या ताब्यातली आता जिल्हा परिषदन पंचायत समितीची निवडणूक आहे आणि आता जो वया त्याच्यामध्ये अडकले पण मी आज खात्रीने सांगतो विधानसभा गेली नगरपालिका गेली अडगर आपण तहसील कार्यालय गेलं आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मी भाय साहेब आपल्या साक्षीनं सांगतो राजन पाटलाचा टांगा पट्टी केल्याशिवाय हा आमदार राजेंद्र बसणार नाही आम्ही पायाला भिंगरी लावून फिरतोय आणि ती गोऱ्याला घेऊन फिरते <laughs> बाया साहेबांना सांग की बाया साहेब मी मुळात छत्तीस वर्ष शिवसेनेत होतो बाया साहेब तर माझी एवढी कमळबाई तुम्ही एवढ्या नाही राजेश पटोला जाऊन जाऊन तीन चार महिने झालेले त्यामुळे अजून कळणार नाही पण एवढं मात्र मी निश्चित सांगतो तुम्हाला हे शेतकरी कामगार पक्षात पहिल्यांदा होते नंतर हे काँग्रेसमध्ये गेले काँग्रेस नंतर ना हे एक संघ असणाऱ्या राष्ट्रवादीत गेले ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली त्यावेळेला हे अजितदादाच्या मागे गेली आणि अजितदादाच्या मागे गेल्यानंतर ना वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आणि मोहोळ्या जनतेनं स्वातंत्र्याची पहाट बघितली आणि तब्बल एकतीस हजार मतानं राजन पाटलाच्या आमदाराला पाडून मला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं एवढं मोठं काम या मोहोळ तालुक्याने केलं शेवटची निवडणूक आहे लक्षात ठेवा आज दादाला घेण्यासाठी एक हॉटेलवाला उभा केला त्याच काय काम आहे गाडीत घातोय तिकडे यावाला घेऊन जातोय मटण खा दारू पी दादा उमेदवार सुद्धा कशी भैया उमेदवार भेटतील बघा धापावाल्याला आणावं ला लागलं दादाच्या विरोधात समोर दिसतोय मी सांगितलं भया खात्रीने सांगतो या तालुक्याचा आमदार म्हणून सांगतो यांचा टांगा पलटी केल्याशिवाय के हा आमदार राजू खरे स्वस्त भया साहेब आता एक लास्ट आहे हे निवडणूक झाली यांचा तांदा शंभर टक्के पलटी होणार नंतर ना हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटणार आणि भाई असा मी ट्रकच्या पक्षामध्ये जाणार एवढं लक्षात ठेवा म्हणून बांधवान ज्या वेळेला पूर परिस्थिती आली त्यावेळी तुम्ही बघितलं तुमचा आमदार काय काम करत होता परंतु दादाची एक आठवण तुम्हाला सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो आपल्या तालुक्यातल्या पाच मंडळाला पूरग्रस्त म्हणून जाहीर केलं आणि आपली चार मंडळ तशीच राहिली गुडघ्या इतकं पाणी तिथे त्या मंडळामध्ये होत मी सगळ्या गावांचा दौरा केला मुंबईला गेलो दादाला उठलो आणि दादाना, दादाना सांगितलं की दादा कसल्याही परिस्थितीमध्ये गुडघ्या इतकं पाणी या चार मंडळामध्ये आणि कलेक्टर सांगताय की ही पूरग्रस्त म्हणून जाहीर करता येणार नाही ना पण अतिवृष्टी म्हणून जाहीर करा दादाने कलेक्टरला फोन लावला आणि कलेक्टरला सांगितलं पाच लाख लोक निवडून देतात आमदार आला तो आमदार सांगतोय चार मंडळामध्ये पण आहे अतिवृष्टीमध्ये तुम्ही कशी काय ना घेतली नाही ना ना मग कलेक्टरने सांगितलं की फूरग्रस्ताच्या निकषामध्ये ही मंडळ बसत नाही दादांनी फोन ठेवला माझं पत्र घेतलं PA ला बोलावलं cabinet नोट आहे दुपारी तीन ला cabinet आहे म्हणले इथं मध्ये मी हे मंडळ मंजूर करतो. आणि वया साहेब अजित दादांनी दुपारी तीन वाजता सह्याद्री अतिथी गृहावर कॅबिनेट होती मी सकाळी साडे ला भेटलो होतो हे हात जोडून त्यांना कळकळीची विनंती केली माझ्यासाठी नाही या बेचाळीस गावातल्या शेतकऱ्यांसाठी दादाने दुपारी तीन वाजता ती चारीच्या चारी मंडळ कॅबिनेटमध्ये मंजूर केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता त्याचा आदेश काढला आणि आदेश काढल्यानंतर त्यांना अतिवृष्टी ग्रस्त म्हणून या चार मंडळाचा समावेश झाला आपल्या युवतीला किती पैसे आले बया साहेब कमीत कमी एक ते कुरुल गावाला मी काल सभा केली त्या गावाला दहा कोट रुपये आले म्हणजे बेचाळीस गावामधलं एक गाव आपलं राहिले नाही त्या शेतकऱ्यांसाठी प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचं काम हा आमदार राजू खरे यांनी केलं म्हणून बाजूला एवढी विनंती करतो वेळ साहेबांना आहे परंतु मी या तालुक्याचा ता आमदार म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो की उद्या येणाऱ्या सात तारखेला विजयदादा डोंगरे आणि आमचे मुळे याच चिन्ह आहे घड्याळ आणि अजितदादांच घड्याळ हे जमिनीवर कधी टाकून लक्षात ठेवा ही युवतीकरांची फार मोठी जबाबदारी आहे त्यामुळे सात तारखेला दोन्ही ठिकाणी जिल्हा परिषदेला घड्याळ आणि पंचायत समितीला घड्याळ हे दोन्ही बटन दाबून दादा आणि मुळना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती या तालुक्यात आमदार म्हणून करतो आणि आपली रजा घेतोय जय हिंद जय महात